पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्याचा बदला म्हणून भारतीय सैन्याने पाकिस्तानात 9 ठिकाणी हवाई हल्ला करून अतिरेक्यांची 9 ठिकाणं उद्ध्वस्त केली. या विजयाचा जल्लोष भारतीय जनता पक्षातर्फे धुळ्यात फटाक्यांची आतिषबाजी करून साजरा करण्यात आला. भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंधूर राबवून पाकिस्तानामध्ये घुसून अतिरेक्यांची 9 ठिकाणे उद्ध्वस्त केली. या घटनेचा भाजप महानगर शाखेने ज्येष्ठ भाजप कार्यकर्ते हिरामन गवळी यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी बुधवारी सकाळी आतिषबाजी करून जल्लोष केला. शहरातील महानगरपालिकेसमोर भाजपच्या कार्यालयाबाहेर आतिषबाजी करण्यात आली. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांनी पहलगाम घटनेचा बदला घेऊन जगाला दाखवून दिले की यापुढील काळात आतंकवाद्यांना कोणत्याही प्रकारचा थारा दिला जाणार नाही. भारतीय सैन्याने दाखवलेले शौर्य अभिमानास्पद असल्याची प्रतिक्रिया यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
पाकिस्तानी अतिरेक्यांनी भारतीय नागरिकांना त्यांच्या बायका मुलांच्या सह त्या ठिकाणी हल्ला केला आणि माणसांना विचारलं, तुम्ही हिंदू आहात की मुसलमान? आणि हिंदू आहेत म्हणून त्यांचे कपडेही उतरवले, त्यांची सुनता बघितली आणि हे मुसलमान नाहीत म्हणून हिंदू धर्मीय आहेत म्हणून अशा 26 ते 28 लोकांना त्यांनी क्रूर हत्या करून यमसदनाला पाठवलं. त्या महिलेला विचारलं, त्या महिलेने, एका महिलेने सांगितलं, दुबे नावाच्या महिलेने, की माझ्या पतीला मारत आहात, मला पण गोळ्या मारा. त्याने सांगितलं की मोदी को जाके बोलो हमने क्या किया है. आणि मोदी साहेब सौदी अरेबियाचा दौरा आटपून भारतामध्ये परतले आणि त्या दिवसापासून त्यांनी घेतलेला विडा होता, मैं फिर से अंदर घुस के इसका बदला लूंगा. परंतु ही सगळी व्यूहरचना करत असताना 26 ते 27 तारखेला Congress च्या एका उत्तर प्रदेशच्या प्रवक्त्याने राफेल तुमचे पूजा करायला ठेवलेले आहेत म्हणून निंबू आणि मिरच्या हा त्या राफेलला प्रतिकात्मक बांधून त्यांनी या सरकारचा निषेध आणि म्हणजे तुम्ही निंबू मिरच्याच बांधा असा प्रयत्न त्याने केलेला आहे. परंतु 13 दिवसानंतर 7 मेला रात्री 1:40 ते 1:50च्या दरम्यान माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथजी सिंह, NSA Doval, तिघ दलाचे प्रमुख बसवून पाकिस्तानमध्ये एअर स्ट्राईक केला आणि त्यामध्ये 9 ठिकाणी अतिरेक्यांच्या याच्यावर हल्ला करून राफेलनेच हल्ला केला आणि त्यांना अनेकांना यमसदनी पाठवलेले. हा बदला आपण घेतलेला आहे आणि हे दाखवून दिलं की आमचा मानवांच्या विरुद्ध नाही, परंतु आतंकवाद्यांना यापुढे कुठेही थारा दिला जाणार नाही, हे जगाला दाखवून दिलेलं आहे. ज्याने निंबू मिरच्या बांधल्या त्याच्या Congress कमिटीला आज आम्ही या ठिकाणी निंबू मिरच्या नव्हे तर त्यांना केळंसुद्धा दाखवलेले आहेत, केळंही बांधलेले आहेत की केळं घ्या आता. आणि हा निषेध आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने केलेला आहे. या ठिकाणी
3 मिनिटाचा होऊन गेला.
किशोर भाऊ चौधरी, राकेश आपलं मयूर सूर्यवंशी, आमचे
मयूर सूर्यवंशी, पवन जाजू,
पवन जाजू, रमेश करणकार, पिंटू चौधरी, पवन जाजू, नाना ठाकरे, आम्ही या प्रमुख कार्य चंद्रकांत महाजन, आम्ही या ठिकाणी येऊन हा निषेधात्मक केलेला आहे आणि आता या बाहेर आम्ही फटाके फोडून आनंदही करू.
सगळे नाव माहिती आहे ना तुम्हाला, मग काय?